श्रीमान योगी भाग एकोणनव्वदावा आपण ऐकत आहात शिवभारत. पुरंदरवरचं युद्ध नेटाने पेटलं आणि दिलेर खानाने मात्र डाव साधला. मुरारबाजी देशपांडेंवरती एक बाण सोडला आणि मुरारबाजी पडलं. परंतु मुरारबाजी नेमके कसे पडले? मुरारबाजी आपल्या मातीसाठी, आपल्या स्वराज्यासाठी आणि आपल्या राजांसाठी आपला प्राण मात्र ठेवला. नेमके कोरडेंनी सर्व सांगितलं मिर्झा राजांसमोर समोर. परंतु मिर्झा राजे बोलले, लढाई म्हटल्यानंतर राजे कामात येणारच, तुम्ही एवढं अश्रू ढाळण्याची गरज काय? मग त्यावेळेस मात्र छत्रपती शिवराय बोलले, कोरडे, नेमके मुरारबाजी लढले कसे, आपले मावळे नेमके लढतात कसे, हे एकदा मिर्झाराजांना सांगा, त्यांना ऐकायचे तेवढं सांगा. महाराज, मी मुरारबाजींच्या बरोबरच होतो. शत्रूनं सुलतान धावा केला, बाजी तटावरून ते पाहत होतं, लढाई जारी होती, बालेकिल्ला धोक्यात येतो हे दिसताच मुरारबाजींनी हिंमत उचलली. त्यांनी बालेकिल्ल्यांचं दार उघडण्याचा हुकूम दिला. साऱ्यांना चेव चढला. मुरारबाजी पंधराशे मावळ्यांचं बालेकिल्ल्याच्या बाहेर पडलं. अचानक हल्ल्यानं शत्रू बिचकला, त्यांची पिछेहाट सुरू झाली. मुरारबाजी पुढं सरकत होता, गनिम सर सर कापला जात होता. मुरारबाजींची चाल पाहून दिलेर खानानं देखील माघार घेतली. दिलेर खान आपल्या छावणीत गेला. मुरारबाजी निकरानं लढत सरळ पठाणी छावणीवरती चालून गेलं. महाराज, असा बहादर आम्ही पाहिला नाही. खुद्द दिलेर खान थक्क होऊन समोर आला. त्यानं ओरडून क्षणभर लढाई थांबवली. तो म्हणाला, अरे खरा मर्दाना तू, अरे फुकट जीव वाया घालू नको, अरे कौल घे, मी तुला कौल देतो, सरदार की देतो औरंगजेबाची. क्षणभर विश्रांती सरली. त्या बोलानी मुरारबाजी संतापलं, पाचकन थुकलं आणि ओरडलं, अरे जा, तुझा कौल म्हणजे काय? अरे तू कोण? मी शिवाजी राजांचा बंदा शिपाई. अरे तुझा कौल घेतो कोण? अरे माझ्या राजांनी मला काय कमी केलं?
मी होतो कुठं? मला ह्या पुरंदरची किल्लेदारी दिली, तुझी सरदारकी काय? हा संबंध इलाका माझ्या ताब्यात दिला आणि अजून काय द्यायचं ह्या मुरारबाजीला? जे द्यायचं ते माझ्या राजांनी सर्व दिलंय. अरे तुझा औरंगजेब देखील मला काहीच देऊ शकत नाही, ते माझ्या राजांनी मला दिलंय. आणि अखेर मुरारबाजी खानावरती चालून गेलं. एकाच कापाकापी सुरू झाली आणि खानावर मुरारबाजी चालून जातो हे पाहताच नेमका दिलेर खानाने सोडला का नेमबाजांनी बाण सोडला, पण बाण सोडला हे इतिहासालाच माहिती. आणि बाणाने निशाण अचूक गाठलं. मुरारबाजीच्या मानेतून बाण आरपार गेला आणि आपलं मुरारबाजी पडलं. राज मुरारबाजींना घेऊन परत आम्ही बालेकिल्ला गाठला. कोरडं थांबलं. राजांनी त्यांना जायची इशारा दिली. कोरडं गेलं. राजांनी आपली नजर वर केली. अनेक भावनांच्या छटा त्या डोळ्यांत सामावल्या होत्या. आपलं डोळं पुशीत राजा म्हणाले, ऐकलत मिर्झा राजा, ऐकलत? माझा मावळा, एक एक मावळा हिमालयासारखा आणि त्याच जोराने लढतो. मिर्झा राजा, जेव्हा मुरारबाजी पडलं हे कळलं तेव्हाच आमच्या ध्यानी आलं होतं, सहजासहजी पडणारी माझी माणसं नाहीत आणि सहजासहजी हार मानतील असे माझा एकही मावळा नाही. मिर्झा राजा, एका स्वप्नाने वेड झालेली माणसं आमच्याजवळ पोटासाठी चाकरी करणारी माणसं नाही आहेत. माझा प्रत्येक माणूस माझ्या तोला मोलाचाच आहे. तो खर्ची पडला याचं आम्हाला दुःख यासाठीच होतं. मिर्झा राजांना राजांच्या नजरेला नजर देण्याची हिंमत झाली नाही. त्यांची नजर आपोआप खाली वळली. काही क्षण तसेच केलं. मिर्झा राजांचा शब्द कानावर त्याला, राज आपण थकलात, थोडी विश्रांती घ्या. रात्री तहाची बोलणी सुरू होती. शिवाजी राजा जड पावलांनी शामियाने बाहेर पडलं. उघडेसंग कछवा वाट दाखवित होता आणि शिवाजी राजांच्यासाठी उभारलेल्या खास डेऱ्यात राजा गेलं. शरीर आणि मन पुरं थकलं होतं. राहून राहून डोळं भरून येत होतं. डेऱ्यातल्या सय्येवर त्यांनी अंग झोकून दिलं, परंतु राजांना झोप लागेना. राहून राहून त्यांना मुरारबाजी दिसायचं. ज्या वेळेस पुरंदरवरती राजा गेलं आणि मुरारबाजीने सांगितलं, राज मुरारबाजी, एखाद्या वेळेस पुरंदरवरतीच पहिली लढाई होईन असं वाटतं. तेव्हा माझं मुरारबाजी म्हणालं होतं, राज जोपर्यंत हा मुरारबाजी उभा आहे ना तोपर्यंत एकही चिरा मात्र ह्या पुरंदरचा मात्र मी निखळून देणार नाही राज. अशी होते मुरारबाजी. आणि आज मात्र मुरारबाजी ढासळले. असे कैक पुरंदर मी पुन्हा नव्याने उभे करील, परंतु माझा मुरारबाजी मला पुन्हा कधीच दिसणार नाही. आणि त्यामुळं मात्र राहून राहून मात्र राजांना हुंदका येत होता. जगातला एकमेव राजा असन सैनिकांसाठी मात्र आपले अश्रू ढाळीत होता. नाहीतर त्यावेळेस असे असंख्य राजे होते, अगोदर होऊन गेले, नंतर बी खूप होतील, परंतु आपल्या सैनिकांसाठी अश्रू ढाळणारे सरदार असतील, राजे असतील किंवा आजकालचे पंतप्रधान असतील, असे कधीच होऊ शकत नाही. ते राजे होते छत्रपती शिवराय. त्यामुळंच असे अनेक युग जातील, अनेक युग येतील, परंतु माझ्या छत्रपतींचा जो जय जयकार होतो ना जगभरात, तो यासाठीच. ते छत्रपती होते, होऊन गेले. आणि त्यामुळेच मात्र मनामनामध्ये आज देखील माझे छत्रपती बसले ते यासाठी. प्रत्येक मावळा मात्र त्यांनी प्रत्येक मावळ्याला सांगितलं, तुम्ही मावळे नाहीत तर तुम्ही छत्रपती शिवराय आहात आणि त्याच पद्धतीने मात्र तुम्ही लढायचे. मी राजा नाही आहे, तुम्हीच राजे आहात आणि त्याच पद्धतीने मात्र तुम्ही हे स्वराज्य सांभाळायचं. आणि त्याच पद्धतीने मुरारबाजींनी मात्र हे स्वराज्य सांभाळलं आणि आपला प्राण, आपला ध्येय त्या पुरंदरावरती ठेवला आणि पुरंदर मात्र पावन झाला. इतिहासाच्या सोनेरी पानामध्ये पुरंदरचं युद्ध अजरामर झालं आणि मुरारबाजी इतिहासामध्ये अजरामर झाले. त्या मावळ्याला मात्र मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवराय.